अ, माझं नाव जयाप्रकाश बोरा, प्रभाग क्रमांक चाळीस, कोंढवा बुद्रुक इथनं मी इच्छुक आहे. आज जो अ, jainmelawa झाला, आज आमचे प्रवर्तक प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांच्या सानिध्यात झालेला आहे आणि खूप सुंदररित्या तो मेळावा सा- अ, झालेला आहे. आणि याच्यात सगळे इच्छुक, जे पुण्याचे सगळे इच्छुक होते, कमीत कमी चाळीस पंचेचाळीस जैन अ, समाजाचे सगळे कॅन्डिडेट आलेले होते ते आणि खूप सुंदररित्या हा कार्यक्रम त्यांनी पार पाडलेला आहे.
त्यांचं सर्वांचं मार्गदर्शन आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि पुढे पण आम्हाला काही लागलं तर आम्ही सतत त्यांचं गायडन्स घेणार आहोत, हे आमची इच्छा आहे.
मार्ग गायडन्स. परत सामाजिक कार्याबद्दल, आता सामाजिक कार्य तर प्रवीण ऋषीच्या सानिध्यात चालूच असतात, पण सामाजिक कार्य आणि jainsamaj एकत्र येऊन हे करायला पाहिजे, तर त्यांनी त्या अ, संदर्भातून आम्हाला चांगलं एक अ, मार्गदर्शन दिलेलं आहे की तुम्ही जैन समाजासाठी कसे कार्य करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आता जे एच एम डीचं झालं ते तुम्ही बघितलेलं आहे. jainsamaj सगळं एकत्र येऊन जे आम्ही ते हे केलेलं आहे, त्याचं सगळं आमचं मार्गदर्शन सगळ्यांचं, आमच्या मोठ्या अ, जे आहेत अ, राजकीय नेते, त्यांचं पण आम्हाला मार्गदर्शन खूप खूप लाभलेलं आहे यावेळेस.
एच एन डी बद्दल जर कधी सांगितलं गेलं तर त्या केस वरून सगळ्यांना हे जाणीव झालेली आहे की जैन समाजाची एकता किती आहे आणि त्या एकताचा प्रभाव काय झालेला आहे. बस तेवढंच सांगणार आहे. Thank you.
jainsamaj कायम एकजूट येतो, हे ऐतिहासिक आहे. एच एम डी कॉलेजचं जे झालेलं आहे, जेव्हा आपल्यावर प्रसंग येतो तेव्हा jainsamaj सगळा एकत्र येतो.
Thank you.